बुलढाण्यामध्ये मनसेकडून हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात आज बुलढाणा जिल्हा परिषदेसमोर जोरदार आंदोलन करण्यात आलं. मनसे कार्यकर्त्यांनी हिंदी भाषा सक्तीच्या जीआरची होळी केली. दरम्यान हिंदी भाषा सक्तीच्या जीआरची प्रत फाडत मनसे कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी देखील केली. राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य शासनाने पहिल्या वर्गापासून हिंदी भाषेची सक्ती सध्या केलेली आहे आणि ही सक्ती कदापिही महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही असं म्हटलंय. महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती योग्य नाही, खपवून घेतली जाणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना याला प्रचंड प्रमाणात विरोध करणार आहे. यापुढे जर हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्र शासनाने जर तो निर्णय मागे घेतला नाही तर यापुढे जो धूर आहे तो शिक्षणाधिकाऱ्यांच्या केबिनमधून निघेल, याची गंभीर दखल शासनाने घेतली पाहिजे. निर्णय ताबडतोब घेतला पाहिजे, अशी प्रतिक्रिया मनसेचे जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे यांनी दिली आहे.
महाराष्ट्राच्या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य शासनाने प्राथमिक पहिल्या वर्गापासून हिंदीची सक्ती केलेली आहे आणि ही सक्ती कदापिही महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, हे मराठी माणसांचं राज्य आहे. यापूर्वी सर्व प्रांतिक जी रचना आहे ती आपली भाषेवरती झालेली आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती कदापिही योग्य नाही आणि ती खपवून घेतल्या जाणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना याला प्रचंड प्रमाणात विरोध करणार आहे. आज आम्ही त्या शासन निर्णयाची होळी केली, ते शासन निर्णय जिल्हा परिषदच्या गेटवरती जाळले. यापुढे जर ती सक्ती महाराष्ट्र शासनानं जर तो निर्णय मागं घेतला नाही तर यापुढेचा जो धूर आहे तो शिक्षण अधिकाऱ्याच्या कॅबिनमधून निघेल, याची गंभीर दखल शासनानं घेतली पाहिजे आणि जनभावना ज्या मराठी माणसाच्या आहे त्या लक्षात घेऊन हा निर्णय ताबडतोब महाराष्ट्र राज्य शासनानं परत घेतला पाहिजे.